निळ्या रांगेचा हर्षद उर्फ माऊली, माऊली कोकाटे. जगाचं एकच न्यायालय माऊलीचं, जिथं सगळे अपराध पोटात घातले जातात अशी माऊली. जगानं फार छळलं हो, कुणी भीक सुद्धा वाढत नव्हतं ज्ञानेश्वर माऊलींना, पण जगाविषयी एकही समाजाविषयी कटू शब्द नाही. वयाच्या सोळाव्या वर्षी नऊ हजार ओव्या आलेल्या, पण समाजाविषयी एकही कटू शब्द बोलला नाही, वापरला नाही. आताचा विद्यार्थी एक ओवी घेऊन पीएचडी होतोय. नऊ हजार ओव्या आलेल्या, पण समाजाविषयी एकही कटू शब्द नाही. असे ज्ञानेश्वर माऊली. वयाच्या एकविसाव्या वर्षी संजीवन समाधी लागली. वार होता गुरुवार, पंचवीस ऑक्टोबर बाराशे शहाण्णव. इंद्रायणी काठी लागली समाधी ज्ञानेशाची. अशी माऊली एकवीस वर्ष तीन महिने पाच दिवस, वेळ होती दोन वाजून तीस मिनिटं. असे ज्ञानेश्वर माऊली. माळकरी आणि धारकरी संप्रदाय आणि कुस्ती एक अतूट नातं. म्हणून म्हणतोय, एकोणीसशे सतरा साली एका पैलवानानं पहिल्या माळ वारकरी शिक्षण संप्रदायाची स्थापना केली. एका पैलवानानं एकोणीसशे सतरा साली, जोग महाराज त्यांचं नाव, आळंदी मुक्कामी पहिली वारकरी शिक्षण शिक्षण संस्थेची स्थापना केली. असे कुस्ती आणि अध्यात्म एक अतूट नातं. गुरु शिष्य परंपरा फक्त याच दोन संप्रदायात चालते. गुरुच्या पायाला हात लावून दर्शन घेणारे वारकरी संप्रदाय आणि पैलवान. अशी कुस्ती लागली तीन लाख रुपये इनामाची. आणि आजच्या या कुस्तीचे पुरस्कर्ते ज्यांनी तीन लाख रुपये इनामाची कुस्ती दिलेली आहे असे माननीय श्री संतोष काका वाबळे, माननीय श्री विलास विष्णू शेलार, माननीय श्री गोरख तात्या कदम, माननीय श्री अमोल रामदास वाबळे, माननीय श्री अतुल नारायण वाबळे, माननीय श्री माऊली विलास शिरसाट, या सगळ्यासाठी टाळ्या करा की एकदा सगळ्यांनी. एक नंबरच्या कुस्तीपासून अगदी शेवटच्या सोळा नंबरच्या कुस्तीपर्यंत ज्यांनी ज्यांनी कुस्तीला पुरस्कर्ते झालेले त्या सर्वांसाठी टाळ्या करा. जगजिता गामा उंचीत भरत नव्हतं म्हणून गामाला भाग देऊ गेलं जात नव्हतं स्पर्धेमध्ये लंडनला. तिथल्या जनतेतनं उठाव झाला, भारताच्या गामाला भाग घेऊ द्या म्हणून. कारण गामाच्या वस्तादनं तिथं आव्हान केलं होतं, माझ्या पठ्ठ्याबरोबर पाच मिनिटं कोणी टिकला तरी आम्ही माघारी जातो म्हणून. पहिल्या दिवशी दहा लढले, दहाची दहा लोळा गोळा केले. दुसऱ्या दिवशी बारा लढले, बाराची बारा लोळा गोळा केले. आणि इंग्लंडच्या जनतेतून उठाव झाला, भारताच्या गामाला भाग घेऊ दिलाच पाहिजे म्हणून. आणि गामानं फायनलला कुस्ती आली होती पोलंडच्या झिस्को सोबत. झिस्को हा समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा, तो तज्ञ प्रख्यात वकील होता झिस्को, समुद्रात पोहायचा व्यायाम करायचा. अशा झिस्को बरोबर फायनलला कुस्ती आली आणि जगजेत्या गामानं अवघ्या दहा मिनिटामध्ये झिस्कोला आसमान नक्कवलं आणि जग में कोई भी लढो म्हणून हात वरती होता गामाचा. असे जगजेता गामा. पण उतरत्या काळामध्ये भारताची फाळणी झाली, गामा लाहोरला गेले पाकिस्तानमध्ये आणि तिथं जातीय दंगल उसळली होती लाहोरमध्ये, हिंदू विरुद्ध मुस्लिम. एक मुस्लिम जमाव चालून आला तालमीवरती, हिंदूच्या मुलाला बाहेर काढा म्हणून तालमीतून. तेव्हा गामा स्वतःच्या छातीचा कोट करून पुढे उभा राहिला, आधी माझ्या देहाची खांडोळी करा आणि मग हिंदूच्या मुलीकडे मुलांकडे जावा. असे होते धर्मनिरपेक्ष गामा. गामाला उत्तरार्धात अर्धांगवायू झाला, प्यारले झाला. दत्ता चोरमले यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे, धन्यवाद. गामाला अर्धांगवायू झाला. ज्या हातानं जगात कुणी लढा म्हणून आव्हान केलं होतं त्या हातानं अंगावर बसलेली माशी मारता येईना झाली गामाला. पण गामाला त्यांच्या पडत्या काळात कुणी मदत केली तर एकेकाळचा कुस्तीतलाच प्रतिस्पर्धी झिस्कोनं मदत केली. असे जगजेता गामा. असा कुस्तीचा इतिहास. आणि खऱ्या अर्थानं शाहू राजांनी अनेक पैलवान दत्तक म्हणून घेतले होते, त्यात पंजाब प्रांतातले अनेक पैलवान, मग इमाम बख्श असेल, भोला असेल, हस्सू असेल, असे कितीतरी पैलवान. शाहू राजे बोले तैसा चाले त्यांची वंदावे पाऊले. सतराशे चौऱ्याहत्तरचा जन्म. हो, दत्ता अनिल चोरमले यांच्याकडून पाचशे रुपये बक्षीस आहे. घुटना घुटना आणि पंचाचा निर्णय. संपलेल्या कुस्तीमध्ये माऊली कोकाटे. आत कुणी येऊ नका, विनंती आहे जरा. पत्रकार बंधू नोंद घ्या, माऊली कोकाटे घुटना डाव.